Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यात आज पडलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण तालुक्यात पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. विशेषतः भिगवण, स्वामी चिंचोली आणि म्हसोबाची वाडी या भागात पावसाचा जोर अधिक जाणवतोय. रस्ते, घरे आणि मंदिरं पाण्याखाली गेल्यानं नागरिकांचं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. भिगवण परिसरातील पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गालगत असलेला सर्व्हिस रोड तब्बल तीन किलोमीटरपर्यंत पाण्याखाली गेला. बसस्थानक परिसरात पाणी साचल्यानं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. काही घरांमध्ये पाणी शिरल्यानं स्थानिकांनी स्वतःच्या प्रयत्नानं पाणी बाहेर काढण्यास सुरुवात केली आहे. एका घराची भिंत कोसळल्याची घटना समोर आली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान पुण्यातील ताडीवाला रोड परिसरात आज पहाटे सहा वाजता एका अरुंद गल्लीमध्ये आठ महिन्यांची गर्भवती गाय अडकली होती. अग्निशमन दलाच्या दोन गाड्या तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. गल्ली अतिशय अरुंद, केवळ दीड ते दोन फूट असल्यानं गायीला बाहेर काढणं मोठं आव्हान ठरलं. सेफ्टी बेल्ट, दोर, पुली यासारख्या उपकरणांचा वापर करून बचाव कार्य सुरू करण्यात आलं. नंतर वाईल्ड लाईफ रेस्क्यू टीम आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीनं गल्लीतील अडथळे दूर करून तब्बल दहा तासांच्या प्रयत्नानंतर गायीची सुटका करण्यात यश आलं. गायींच्या सुरक्षिततेमुळे परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं. पावसामुळे स्वामी चिंचोली येथे पुणे सोलापूर महामार्गावर एक तासाहून अधिक काळ वाहतूक ठप्प झाली होती. अनेक वाहन चालक अडकले होते. स्थानिक प्रशासनाच्या मदतीनं वाहतूक हळूहळू पूर्ववत करण्यात आली. म्हसोबाची वाडी गावात आजपर्यंत इतका पाऊस कधीही पडला नव्हता. गावातील ओढ्याला नदीचं स्वरूप आलं असून काही मंदिर आणि घरं पूर्णतः पाण्याखाली गेलेत. त्यामुळे गावातील नागरिक अडचणीत सापडले. या गंभीर परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी एनडीआरएफ टीम सतर्क असून स्थानिक प्रशासन घटनास्थळी सतत नजर ठेवून आहे. नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा असा इशारा देण्यात आलाय. आपत्ती व्यवस्थापनासाठी विशेष पथक कार्यरत आहे. हवामान विभागानं पुढील चोवीस तासात मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. त्यामुळे नागरिकांनी अधिक सावध राहावं असं प्रशासनानं सांगितलंय. मदत आणि पुनर्वसन कार्य युद्धपातळीवर सुरू आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.